कॅमेरा माखलाय. आठ मस्त ही बघ कसली आहे बघ. ही बघ ही बघ ही भाजी ही बघ मोठी साईज मध्ये खरबी. बापरे चालला बघा. ही बघ, ही बघ, ही बघ. साप बघा मस्त मिक्स आहे बघा.
काका कडक चालले आहे.
ही बघ कडबड कडबड साप. ती धमाकुला नाही इथं उडवायला सुरुवात झाली. बघ जनावर काढलं की हे बघ हे बघ खडबड बघ खडबड बाबा. हा बघ हा बघ हा बघ हा बघ आठ आठ असल्या मोठ्या साईज मध्ये आहेत ते बघ. केचा. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी आज आता आपण आलो ते म्हणजे आकाशवाणीमध्ये. आकाशवाणीमध्ये आणि आकाशवाणीमध्ये आपला प्रिन्स पण आहे, हरेश पण आहे, दोघांना घेऊन आलो. बघा आता चालले आणि आता बोट काढू लगेच आणि जाऊ आकाशवाणीमध्ये. बारका वाना असणार आहे, काय ना काहीतरी मावरा आपल्याला बघायला भेटेल. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा, खूप सारी मजा येणार आहे. तर चला करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. मासेमारीच्या प्रवासाला झाले सुरुवात. मंडळी आपण आता आलोय बाहेर. बघा म्हणजे ही जागा आहे ही बघा, ही भाईंदरची खाडी, तिकडे वसई आहे, भाटी उत्तन सर्व गाव त्या बाजूला. आणि इथे दिसतं आपला वाना जो आहे उभारलेला आहे बघा. आणि आपण चाललोय छिटामधून. मंडळी वाना जो आहे ना आपला तो आकाशने खाली करायला घेतलाय. म्हणजे हा वाना तुम्हाला इथे वरती दिसतोय, तर इकडे बघा कसा खाली खाली करत आलाय. आणि बघूयात मावरं काय दिसतंय तिकडे. त्या बाजूला पण वाना काकाने खाली करत घेतलाय. डायरेक्ट उडी मारून डायरेक्ट पाण्या ह्याच्यातनं बाहेर आला, डायरेक्ट पाण्यातनं बोटीमध्ये. सोर पाण्यात सोर खाली करून झालाय वाना. आकाश बसला तिथे.
कारण की पाणी भरपूर सोड.
आणि एका बाजूला तुम्हाला मावरं दिसत असेल हे बघा, अं, इकडे दिसते नाही जेवढं मावरं आता एका बाजूला जमावायला सुरुवात झाली आहे, कारण पाणी आता पूर्ण सुकत आलं आहे. थोडा वेळात पाणी पण लवकर सुकेल आणि आपण जाऊ मावरं ठेवायला. आणि मंडळी इकडे यश आहे, यश घेते वल मारायला, पहिलीच वल. बाबा बाबा ही बघ मस्त मिक्स आहे बघा, सगळं मिक्स मावर आहे. खरबी बघा, बापरे
ही निवटी बिवटी बघा तुम्हाला
खरबी बघा कसली मोठी आहे,
बरोबर आहे.
एवढी मोठी साईज मध्ये खरबी. बापरे निवट आहे नाही,
निवटी
निवटी पण आहे इथे.
मावरं बघा,
असली न्यूटी
ही असली निवटी आणि ती खवली ना,
ती खवली.
आणि बोई बोईच पडलं बघा. ही बारकी साईज मध्ये कोलबी, हे बघा, हे बघा कोलबी कोलबी ही जी कोलबी आहे ना ही खाडीची कोलबी आहे, ही खरबी आहे आणि खाडीचा मावरा जास्त आहे बघा.
येतो रमेश भाई, येतो फटाफट. बाण टाक, बाण टाक.
असल्या मोठ्या साईजमध्ये आहेत ते बघा. आणि जिवंत मावरा आपला असा बर्फाईपर्यंत नाही, ताजा आहे ताजा आहे बघ. आकाश बरोबर आपण आलोय. हा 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 आकाशच्या वाड्यामध्ये हे बघा, इथंच जी धमाकुल आहे ना इथंच उडायला सुरुवात झाली आहे. मस्त. हे बघा, तुम्हाला खडबड खडबड सर्व इथे जाणवत असेल. लिटरली एक नंबर. मावरी बघा मावरी, ये खार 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 खार. आई आहे आखो चिखलानी भरलाय. आणि तिथे येणाऱ्या बोईची साईज बघा कसली भारी. तुम्ही काय सांगता शेवरी ना, हे बघा खर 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 पहिलीच वाला आहे.
पहिला बॉल दुसरा बॉल आहे.
नुसती खडबड खडबड. बोयटांची साईज बघा, बघा बोयटांची साईज बघा मंडळी, अशा साईजमध्ये बोयट आहेत. मावरा मंडळी परत एक वॉल मारायला घेतोय आपण.
एक नंबर.
आणि आकाशकडे आपण बराच वेळा येतो. हे बघ आई आहे, हे बघ हे बघ खडबड बघ खडबड बाबा. मावरी बघा फक्त, आका खडबड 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 खडबड. आणि आता पाणी आता व्हायला लागला गरम. <laughs> हे बघा तिथपर्यंत झोला. हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा मग हे बघा त्यापेक्षा मोठा आहे ह्यो. मगाशी झोलापेक्षा ह्यो झोला मोठा आहे. हे बघा हे बघा हे बघ कडबड कडबड,
मंडळी
पूर्ण कॅमेरा माकाचं काम करतो हे बघ. तर हे असतं खरा मावऱ्याची मजा आहे बघ. चिंबोरी आली बारकी.
बोलो कुठलं
मावरं बघा मंडळी किती आहे बघा, पूर्ण मावरच आहे. आणि त्यान शोधता होती वाव कुठे दिसते काय. हे बघ साबक साबक आई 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 साप बघा कसला मोठा साप.
बार लागते याला मंडळी. अख्खं मावरं एका बाजूला पडले बघा, हे सर्व बारीक मोठं मावरं पडले बघ. हा बघ मोठी साईज, बारकी साईज. आणि आकाश आमचा वाव धरते बघा. ये ये वाव आहे, वाव आहे.
हा निघाल निघाल निघाल. दोन आहे वाटते.
फुल रिस्की काम.
हा ते ते ती ती फट दिसते मला.
एवढी मोठी नाही वाटत. आई तोंड नकोच गेली.
हा ते
आणि धेली वाटतं आकाशने, तोंड आलेलं आहे.
दोन आहे ना. अरे
आई आई ही बघ जनावर काढलं यू कसले बघा. ही बघ
तीच बिल करून घ्यायची दोन्ही साईडला.
एकच होती,
काय
परत गेली
एकच होती.
एक काय
अजून पुढे, अजून पुढे गेली ते, अजून पुढे. हा फाउंटेन शिरले.
काय
बारीक मावर आहे ना.
जा मंडळी.
हे बघ काम काढला आकाशने. आता यश बघा, हा खोशीमध्ये मावरा जो आहे ना, बारीक खोशी होते तयार, त्या जो मावरा आहे ना तो यश आता जाईल काढायला. हे यशची गाडी आली. हे बघ कॅमेरा मागणार आहे अख्खा. बाबा मग आता सगळा चालला बघा. हे बघ, हे बघ, हे बघ. अय्या, अय्या, अय्या. अय्या, ह्या बघ, ह्या बघ. ही बघ, ही साईज बघ मंडळी, बघ. तो बघ आकाश बघ खलबडला. अय्या, आई. कॅमेरा माखलाय बापरा. हम्म, हम्म, हम्म. मावरा टिपा आणि टाका. ही बघ मोठमोठी वर गेला. साईज बघा, ही साईज आहे चांगल्या. सगळे चिखलाने माखले आणि त्यांना पहिला टाकून घेऊ, नंतर धू मगशी.
पाठीमागे शिळे बघा त्याला.
ठीक आहे, धर धर टप धर. ही बघ
मंडळी आकाश चाललाय आता.
आणि बोयटा.
पाणी बारीक बारीक मावर सगळ्यात घेत चालल्या.
हे बघ वरती चिखलावर आले अख्खा मावर.
बोटचं पाणी असं खाली
मंडळी साप हवा, साप साप तो बघ, त्याला तोंड कुठचं आणि काय कुठं समजतच नाही, तो तोंड आहे.
कोणतं तोंड आहे तो.
हा बघा मंडळी साप कसला आहे बघा तिथं.
झाली झाली.
मंडळी बोयटा आहेत बघ किती. रास पण
एवढ्या पहिला ते पेलून घेऊ तुझे काय येताव.
थोडासा कॅमेरा माखला आता, अरे चिखलाने अख्खे आम्ही भरतो. हा मंडळी मावरत टिपतोय आपण. इधर इधर धर धरतो, पहिल्यांदा हिंमत करतोय. आकाश इपाक साईज साईज. मंडळी आयुष्यात पहिल्यांदा पकडले मेरी मोठी वाव. चला.
खालडा पण टाक, खालडा पण टाक.
आणि मंडळी परत एक मोठी वाव दणकी आहे, आपण जवळ नाही जाऊ. हे बघ, हो कसला कसला तोंड काढला मी वरती.
हो फुल चाचवलेलं आहे, चाचवले कडक चाचवले. इथं काय कडक चाचवलेले आहे.
कारली परत त्यांनी काम. हे पाव हे वाव आहे परत माझ्या वाव वाव आहे, हे अंग वाव आहे बघ.
आणि या ठिकाणी वाव आहे. आहे
त्याला बोललो मी, बघितली माझ्या पायाला लागली मगाशीच.
ही बघ, ही बघ
ही बघ कसली आहे बघ,
कडक आहे.
बापरे.
हा बघू काय बघ.
नाही ना सोर सोर
गांधी
कसली मोठे बघ ही पण. हे
हो धावते बाई, बाई धाव नको.
खोटा असेल ही बघा दुसरी वापर, ती चौथी नाही त्या तीन.
काय मंडळी समज मा दोन भेटली, आकाशने एक काढली आणि नानाने एक काढले.
मी एक काढली, आकाशने एक काढली, पहिल्यांदा दिली बाबा मी.
वावाची धमाकून मग मचवलं आपण आज. दोन्ही वाव बघा ठिकाणी
हे भय बेन आली ती.
नाद बघा म्हणजे लेख
हे चावते बघ कशी, बघ ती बघ ती बघ.
सोड
ते ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक, सुरल ती. नाही नाही तू टाक टाक तू सोर.
हा मला व्हिडिओ हे करायचा तोंड तोंड धुवायचा आहे. मंडळी वावचा गेम ओव्हर.
बघ ओ वार कसला आहे बघ जनावर, असली जनावर पाहिजे बघ.
काम पच्चीस.
बघ किती मावरा पूर्ण रांगेत लागले. बघ मोठी मोठी साईज, बारकी साईज, चांगल्या साईज मध्ये.
आता तुम्हाला मावर दाखव.
<laughs> पटापट घे उचल. फक्त मोठं मोठं मावरं घ्यायचं टिपा लागून.
हा हा हे बघा, बापरे पडतात सगळी. कॅमेरा माखवला का मंडळी. शेवटचा पट्टा आणि समोर दिसते वाव. आकाश भाई
वाव खपली
खपली.
कापला पण
चला तर थोडासाच मावर राहिले. हे बघ चिखलावर बघ कोलबी राहिले, कोलबी टिपते <laughs> पटापट. हे बघा हे लगेच पाण्यावरी. मंडळी आता वाहनाचा हा जो मावरा आहे ना तो चालला तो धुवाला, त्यानंतर सॉर्टिंग पण आहे. आणि रमेश काका
काय बोलतो बघ,
भाजी फुल
नाही तर वाका
चला. आणि मावरा धुण्याची पारंपरिक पद्धत जी आहे ना ती आता बघू आपण.
हे पण टाक. वाव
बघा वाव कडक वाव टाकूच नाही तर वाव मग ताप टाइम
आणि मी दिल मी दिलेला वाव.
काका, हे पण टाका.
नाही नाही
थांब थांब एक एकच. बघा मावरा धुण्याची एकदम पारंपरिक पद्धत.
ए तू ये रे, पक्के लांब गेला, ये चल दौड लांब तुला शेवरी आहे
मजा करतो
आणि
जमेल तो जातो आता घरा पोचतो पोचतो मरेल.
चला
अरे बारीक आहे ना
आता नानाची वावी.
आठ
नाना हमारा रिकॉर्ड तोड़ेगा तू.
पकड़ा ना मैंने भाई.
ऐसा छोटा है ना भाई.
नाही रे बाडा पकडेला मैंने, छोटा नाही. हा इबाग इबाग ही भाजी इबाग कसली मोठे आहे बघ. मावर जो साफ करायला घेतलाय पाण्यामध्ये.
हे बॉडी बिल्डर आहे.
नाना अजून बॉडी बिल्डर आहे पण बॉडी काहीच नाही दिसत.
बॉडी खपली खपली आहे आता.
हा बघा कांबोली आला याला.
पारंपरिक पद्धत. काका जोर करा.
तुम्ही वाव बघू शकता.
बघा दोन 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 आहेत वाटतं.
पाणी हा मारले भरती चुकते त्याच.
चला काका केचा केचा.
आपण नाही, आपण परत झाली धरणाला जाऊ.
जी दोन वाव आहे ती आपण धरणार पण नव्हतो, भेटली पण नसती. किती वाव आता समजलं ना?
हे बघा तांब पण दिसते मंडळी. कुचला आठ
इधर तामको भालू के आलू कुछ बोलते.
मंडळी अजून एक तांब वाव आहे बघा याच्यात, दोन वावी आहेत त्याच्यात अजून.
ओए, रमेश काका क्या बोलते तामको इधर? भालू भालू मैं बोलता भालू.
चालू
चल, कोण बोलला बालू बोलते.
मंडळी मावरं बघ किती पडले बघ, एक पूर्ण होडी भरले मावऱ्यानी. आणि त्या पण होडीमध्ये दुसरा आहे. आपण एंडिंगला जाऊन बघू किती आहे ते.
तर मंडळी नाही नाही करून एवढं मावरं टिपाटी फटाफट झाले.
पाणी पाणी आपली
हे पाणी मार दे.
मावरं धुतात आणि डायरेक्ट वरती वगैरे टाकतात. हो. आणि मंडळी जाम धमाल केली आहे. हरेश तर लोलत होता जाऊन तिकडे. तर अशी व्हिडिओ कशी वाट कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून नक्की सांगा.
काम पिठलं झालंय.
अशीच नवीन काहीतरी कंटेंट तुमच्यासाठी पुन्हा काहीतरी घेऊन येईल. परंतु तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.